नमस्कार, Gurucharitra Adhyatma या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी कल्याणी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. jay Jay raghuvir samarth, Shriram Samarth. तर आजपासून आपण नवीन दशकाला प्रारंभ करत आहोत, तर नक्कीच आपल्याला देखील आजपासून या नवीन दशकाचं देखील श्रवण करायचं आहे. जर तुम्हाला श्रवणाचा हा व्हिडिओ श्रवण करायचा असेल तर नक्कीच तुम्ही माझा दुसरा व्हिडिओ जो अपलोड केलेला आहे तो देखील तुम्ही श्रवण करून घ्यावा, म्हणजे या समासाचं तुम्हाला चिंतन त्यामध्ये अगदी व्यवस्थितपणे समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या ज्येष्ठ मंडळींना पठण करणं सहज शक्य होत नाही किंवा ज्यांना वाचन करण्यास अडचण येते त्यांच्यासाठी हा समास इथं आपण करत आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या या समासात. jay Jay raghuvir samarth. Shrimad Dasbodh दशक 13वा नामरूप निरूपण समास पहिला आत्मानात्म विवेक निरूपण. श्रीराम समर्थ. आत्मानात्म विवेक करावा, करुण बरा विवरावा, विवरून सुदृढ धरावा जीवामध्ये श्रीराम. आत्मा कोण अनात्मा कोण, त्याचे करावे विवरण, तेची आता निरूपण, सावध ऐका श्रीराम. चारी खाणी चारी वाणी, 84 लक्ष जीव प्राणी, संख्या बोलिले पुराणी, वर्तती आता श्रीराम. नाना प्रकारची शरीरे, सृष्टीत दिसती अपारे, तयामध्ये निर्धारे आत्मा कवणू श्रीराम. दृष्टीमध्ये पाहतो, श्रवणामध्ये ऐकतो, रसणेमध्ये स्वाद घेतो, प्रत्यक्ष आता श्रीराम. घ्राणामध्ये वास घेतो, सर्वांगी तो स्पर्शतो, वाचेमध्ये बोलवितो, जाणोणी शब्द श्रीराम. सावधान आणि चंचल, चहूकडे चळवळ, एकलाची चालवी सकळ, इंद्रिये द्वारा श्रीराम. पाये चालवी हात हालवी, भ्रुकुटी पालवी डोळा घालवी, संकेत कुणा बोलवी, तोची आत्मा श्रीराम. दिटाई लाजवी खाजवी, खोंकवी वोकवी थुंकवी, अन्न जेऊन उदक सेववी, तोची आत्मा श्रीराम. मळमूत्र त्याग करी, शरीर मात्र सावरी, प्रवृत्ती निवृत्ती विवरी, तोची आत्मा श्रीराम. ऐके देके हुंगे चाके, नाना प्रकारे वोळके, संतोष पावे आने धाके, तोची आत्मा श्रीराम. आनंद विनोद उदेग चिंता काया छाया माया ममता, जीवित्वे पावे नाना व्यथा, तोची आत्मा श्रीराम. पदार्थाची आस्था धरी, जनी वाईट बरे करी, आपल्या राखे पराव्या मारी, तोची आत्मा श्रीराम. युद्धे होता दोहीकडे, नाना शरीरी वावडे, परस्परे पाडी पडे, तोची आत्मा श्रीराम. तो येतो जातो देही वर्ततो, हासतो रडतो प्रस्तावतो, समर्थ करंटा होतो, व्यापासारिका श्रीराम. होतो लंडी होतो बळकट, होतो विद्यावंत होतो धट, न्यायवंत होतो उद्धट, तोची आत्मा श्रीराम. धीर उदार आणि कृपण, वेडा आणि विचक्षण, उचक आणि सहिष्णु, तोची आत्मा श्रीराम. विद्या कुविद्या दोहीकडे, आनंद रूप वावडे, जेते ते ते सर्वांकडे, तोची आत्मा श्रीराम. निजे उठे बैसे चाले, धावे धावडी डोले तोले, सोयरे धायरे केले, तोची आत्मा श्रीराम. पोथी वाची अर्थ सांगे, टाळ धरी गाऊ लागे, वादविवाद वाऊगे, तोची आत्मा श्रीराम. आत्मा नसता देहांतरी, मग ते प्रेत सचराचरी, देह संगे आत्मा करी सर्व काही श्रीराम. एके विन एक काय, कामा नये वाया जाये, म्हणून हा उपाय देह योगे श्रीराम. देह अनित्य आत्मा नित्य, हाची विवेक नित्यानित्य, अवघे सूक्ष्माचे कृत्य, जाणती ज्ञानी श्रीराम. पिंडी देह धरता जीव, ब्रह्मांडी देह धरता शिव, ईश्वर तनु चतुष्टये सर्व, ईश्वर धरता श्री. त्रिगुणा परता जो ईश्वर, अर्धनारी नटेश्वर, सकळ सृष्टीचा विचार, तेथून झाला श्रीराम. बरवे विचारून पाही, स्त्री पुरुष तेथे नाही, चंचल रूप येते काही, प्रत्ययासी श्रीराम. मुळीहून शेवटवरी, ब्रह्मादी पिपीलिका देहधारी, नित्यानित्य विवेक चतुरी, जाणीजे ऐसा श्रीराम. जड तितुके अनित्य आणि सूक्ष्म तितुके नित्य, याही मध्ये नित्यानित्य पुढे निरूपिले श्रीराम. स्थूळ सूक्ष्म बोलांडिले, कारण महाकारण सांडिले, विराट हिरण्य गर्भ खंडिले, विवेकाने श्रीराम. अव्याकृत मूळ प्रकृती, तेथे जाऊन बैसली वृत्ती, ते वृत्ती व्हावया निवृत्ती, निरूपण ऐका श्रीराम. आत्मानात्म विवेक बोलिला, चंचळात्मा प्रत्यया आला, पुढीले समासी निरूपिला, सारा सार विचार श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे आत्मानात्म विवेक निरूपण नाम समास पहिला समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. तर अशा पद्धतीने आपण आज या समासाचं पठण केलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही देखील माझ्याबरोबर या समासाचं पठण करा, श्रवण देखील करू शकता. आणि जर तुम्हाला याचं चिंतन श्रवण करायचंय तर दुसरा जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे तो नक्कीच तुम्ही श्रवण करा. जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या चॅनेलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.